नमस्कार. आता मालती ही शरूला म्हणत असते, काय गं कशी आहेस तू? तू तुझ्या नवऱ्याला मूल देऊ शकत नाहीस, कशी कशी बाई आहेस गं तू? तेवढ्यात जानकी तिथे येते आणि म्हणते, संस्कारी संस्कारी मुलगी आहे ती. तेव्हा मालती म्हणते, आलीस हिची वकिली करायला? तेव्हा जानकी म्हणते, वकिली करायला नाही, तिच्या मदतीसाठी आली आहे. चला शरुवंश, आपण डॉक्टरकडे जाऊया, आपण प्रयत्न करत राहायचे. आणि जानकी शर्वरीला घेऊन डॉक्टरांकडे येते. मालतीने दोन महिन्याची मुदत दिलेली असते. ती बोलते, दोन महिन्यामध्ये काहीतरी मला गुड न्यूज मिळालीच पाहिजे. आता जानकी शर्वरीला घेऊन इथे हॉस्पिटलमध्ये येते आणि डॉक्टर शर्वरीला चेक करतात आणि शेवटी डॉक्टर जानकीला सांगतात की सॉरी, आम्ही काही करू शकत नाही, कारण शर्वरी कधीच आई होऊ शकत नाही. आता ते शर्वरीसुद्धा ऐकते आणि शर्वरीला मोठा धक्काच बसतो. आता लगेच शर्वरी तशीच धावत धावत सुटते आणि जानकी तिच्या मागून धावत सुटते. आता शर्वरीचा ॲक्सिडेंट होणार तो जानकी जाऊन तिचा जीव वाचवते आणि दोघीही मंदिरात जातात. मंदिरामध्ये एक बाई असते, ती स्वतःला त्रास करून घेत असते, ती स्वतःचं डोकं आपटून घेत असते आणि म्हणते की नकोय मला हे मूल, मला हे मूल नकोय. ती प्रेग्नंट असते आणि तिचा नवरा तिला त्रास देत असतो. ते शर्वरी आणि जानकी ऐकतात. शर्वरी आणि जानकी तिच्याजवळ येतात. शर्वरी तिला म्हणते, तू प्रेग्नंट आहेस पण तुला मूल नकोय, मग तू ते मूल मला दे. तेव्हा ती बाई म्हणते, ठीक आहे चालेल. शर्वरी म्हणते, मी त्या बदल्यात तुला पैसे देईन. ती बाई म्हणते, ठीक आहे. आणि आता शर्वरी जानकीला म्हणते, ही मूल मला द्यायला तयार आहे, मग मी ते मूल घेईन आणि माझं मूल म्हणून सासूबाईंना दाखवेन. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ठीक आहे. शर्वरी म्हणते, पण जानकी वहिनी ही गोष्ट कोणालाच सांगायची नाही. तेवढ्यात हे सगळं त्या दोघींवर नजर ठेवून असलेली ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्या म्हणते, पण मी ऐकलं आहे सगळं, मी सांगू शकते ना सगळ्यांना. आता ऐश्वर्या घरी येते. ऐश्वर्या खूप आनंदात असते आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुमचा एवढा मूड चांगला कसा, काय झालं अचानक? तेव्हा ऐश्वर्या घडलेला प्रकार सारंगला सांगते. म्हणते, आता शर्वरी दुसऱ्या बाईचं मूल घेणार आणि ते स्वतःचं मूल म्हणून तिच्या सासूला सांगणार आहे. ही गोष्ट त्यांनी दोघींमध्ये ठेवली आहे, जानकी आणि शर्वरी या दोघींनाच माहीत आहे, बाकी कोणालाच माहीत नाही. मग ही गोष्टीचा आता मी फायदा करून घेऊ शकते आणि ह्या गोष्टीचा मी फायदा करून कसा आता शर्वरीमध्ये आणि तिच्या सासूमध्ये फूट पाडू शकते ते बघाच तुम्ही. ते ऐकून सारंगला राग येतो सारंग ऐश्वर्यावर हात उचलतो, धावून जातो आणि म्हणतो, ऐश्वर्या काय करताय तुम्ही हे? माझ्या बहिणीच्या संसारात ढवळाढवळ करू नका, माझ्या बहिणीच्या सुखाआड येऊ नका. एकतर माझ्या बहिणीला मूल होत नाही आहे, मग हे जानकी वहिनी आणि शर्वरीने योग्य तोच निर्णय घेतला आहे. ही गोष्ट कोणालाच कळता कामा नये. तुम्ही पण तुमचं तोंड बंद ठेवा. जर तुमच्याकडून ही गोष्ट कोणाला कळाली ना तर याद राखा, मी विसरून जाईन मी तुमचा नवरा आहे. आणि मालती काकूंना तर अजिबात कळता कामा नये. मालती काकू शर्वरीला किती त्रास देत आहे बघताय ना तुम्ही, म्हणूनच सांगतोय ही गोष्ट शर्वरीच्या सासूला अजिबात कळता कामा नये, नाहीतर ती मालती काकू माझ्या बहिणीला त्रास देईल आणि माझ्या बहिणीला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. माझ्या बहिणीच्या संसारात तुम्ही ढवळाढवळ करू नका. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तोंड तर कुठे उचकटूच नका. जर तुमच्याकडून ही गोष्ट कोणाला कळाली ना तर याद राखा. आता सारंग हा ऐश्वर्याला चांगलाच दम भरतो. ऐश्वर्या आता घाबरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.